हे माझं तिसरं वर्ष की मी साताऱ्याला हळदी कुंकू केलेलं 2025चं. यावर्षीचा अनुभव खूप जास्त वेगळा होता. मी अशा प्रकारे सजावट केली होती because मला माझं ॲक्च्युली जानेवारी महिना आला की साताऱ्याचं जे वैशिष्ट्य आहे की गुलाबाचे अतिशय सुंदर सुंदर प्रकारचे जे फ्लावर्स मिळतात त्याचा मला उपयोग करायचा होता आणि तो मी केलेला. यावर्षीच्या हळदी कुंकामध्ये थोडीफार मागच्या वर्षीपेक्षा काहीतरी वेगळं पण होतं आणि वेगळं पण करायचं होतं. अशा प्रकारे थोडीफार सजावट केलेली होती. अगदी कमी वेळेमध्ये हे सगळं केलेलं आणि यावेळेस ब्लॅक थीम आणि हलव्याचे दागिने वापरायचे होते, त्यामुळे अशा प्रकारे मी छोटंसं गेटअप केलं होतं. अनुभव खूप जास्त वेगळा होता, कारण की प्रत्येकाने हळदी कुंकवामध्ये एन्जॉय केला. स्पेशली मलाच खूप आनंद झाला होता आणि मलाच म्हणजे ते हळदी कुंकू एक वेगळ्या प्रकारे करायचं होतं आणि ते तशाच प्रकारे पार पडलं. स्पेशली तुम्ही जर एखादी गोष्ट खूप मनापासून करत असाल तर आपण दुसऱ्यालाही त्याच प्रकारे आनंद देऊ शकतो.
हो शहरली मावळ माती दिस किती गोड ग, मोहरल्या मनाला या साजणाची ओढ ग. डोळ्याच्या या पणतीन दारापाशी उवाळीन, मन भरण्या हाळीन तेजवरा. हो मन माझ स्वप्नात हरवूनी निजला. हुर हुरला, रुण झुळला, वाट पाही जरा हसली, जरा खुलली, जरा जरा प्रीत ही तुझ्यावर जडली, तुझ्या रंगी सांज रंगली, हो तुझ्या रंगी सांज रंगली, तुझ्या रंगी सांज. हो शहरली मावळ माती दिस किती गोड ग, मोहरल्या मनाला या साजणाची ओढ ग. डोळ्याच्या या पणतीन दारापाशी उवाळीन, मन भरण्या हाळीन तेजवरा. हो मन माझ स्वप्नात हरवूनी निजला.
हुर हुरल्या, रुड झुडल्या, वाट पाही.
सगळं असं छान जुळून आलं होतं. मेन म्हणजे एक सगळ्यात हळदी कुंकू करण्याचा एक उद्दिष्ट असतो की आपण आपल्या संस्कृतीमध्ये जे पारंपरिक आहे ते तर आपण करतोच आणि त्या करण्यामध्ये पण एक वेगळाच आनंद होतो. पण त्याच्याशिवाय मला एक वेगळं करायचं होतं की त्यानिमित्ताने ज्या लेडीज आपल्या घरी येतात किंवा आपण त्यांच्याकडे जातो तर एक वेगळाच एन्जॉय असतो आणि त्याला एक वेगळं स्वरूप येतं असं मला वाटतं. आणि त्यानिमित्ताने आपण वेगवेगळे गुण का होईना किंवा वेगवेगळे आपल्यामधल्या कला पण त्यानिमित्ताने बाहेर येतात. तशाच प्रकारे आमच्याकडचं जे हळदी कुंकू झालं त्याचा वेसुद्धा अगदी तसाच होता. आणि जे म्हणजे नागपूरला आम्ही अशाच प्रकारे वेगवेगळं करायचो किंवा खूप जास्त वेगवेगळ्या थीम वापरण्याचा प्रयत्न करायचो किंवा त्याचा आनंद घ्यायचो. अगदी त्याच प्रकारे मी खूप थँकफुल आहे की मला इथेसुद्धा तशाच प्रकारच्या फ्रेंड मिळाल्या, कारण ट्रान्सफरेबल जॉबमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची नातीगोती पण निर्माण होतात, हे पण त्याचं एक बेनिफिट्स असतं. त्याच्यामुळे तो एक वेगळा आणि खूप सुंदर असा अनुभव होता की त्या लोकांनाही तेवढाच आनंद झाला आणि मलासुद्धा.
जरा हसली, जरा खुलली, जरा जरा प्रीत ही तुझ्यावर जडली, तुझ्या रंगी सांज रंगली, हो तुझ्या रंगी सांज रंगली,
एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही लाईफमध्ये जेव्हा तुमच्या मनाच्या आनंदासाठी काही करत असाल ना, तर आपण दुसऱ्यांनाही तसाच आनंद देऊ शकतो. आणि मला माझं स्पेशली असं आहे की मला जी गोष्ट आवडते किंवा मला जी खूप मनापासून करावीशी वाटते ना, ती मी जर केली तर ऑब्व्हियसली म्हणजे माझ्या फॅमिलीला पण तशाच प्रकारे तो आनंद होतो आणि तेवढं कोऑपरेशन पण मिळतं.
तुझ्या रंगी सांज.
लाईफमधल्या किती म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा असं आहे की प्रत्येक सणाच्या मागे काहीतरी उद्दिष्ट आणि तो ना सण बिलकुल आनंद देऊन जातोच. ॲक्च्युली स्पेशली 2025च्या हळदी कुंकामध्ये ही एक स्पेशल थिंग होती की मला 10 वर्ष लग्नाला होऊनसुद्धा पहिल्या वर्ष लग्न झालं आहे अशी फिलिंग येत होती किंवा माझी ही फर्स्टच संक्रांत आहे अशा प्रकारे मला जी फिलिंग आलं किंवा मला जे वाटलं त्याच्यातून मला एवढंच वाटतं की क्षण परत येत नाही, पण आपण त्या आठवणी मात्र निर्माण पुन्हा करू शकतो. हाच खूप मोठा उद्देश किंवा हा खूप मोठं मॉरल होतं माझ्या यावर्षीच्या हळदी कुंकाचं आणि मला ते तशाच प्रकारे पुढे पुढे न्यायचं आहे की येस, असे जर अनुभव आपल्याला आले तर आपण आयुष्य अजूनही खूप चांगल्या पद्धतीने जगू शकतो किंवा त्या त्या क्षणांचा आनंद घेऊ शकतो की येस, 10 इयर्स बॅकच्या आठवणी मला यावर्षी जशाच्या तशा ताज्या झालेल्या. ही खूप मोठी गोष्ट आहे, ही कधीच आपल्याला मिळू शकत नाही. आणि
नवरी नटली कडबाई सुपारी.
फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
माझ्या मैत्रिणींनी सुद्धा खूप जास्त मजा केलेली.